पाचशे आणि हजारांच्या या जुन्या नोटा आहेत, त्यामुळे बँका आर्थिक अडचणीमध्ये सापडल्या आहेत. यात कोल्हापूर जिल्हा बँकेकडे सर्वाधिक म्हणजेच पंचवीस कोटींच्या जुन्या नोटा आहेत, तर पुणे जिल्हा बँकेकडे बावीस कोटी तर नाशिक बँकेकडे एकवीस कोटी पडून आहेत. आरबीआयनं जुन्या नोटा घ्यायला नकार दिलाय, त्यामुळे जुन्या नोटांचं करायचं काय असा प्रश्न आता बँकांना पडलाय.
बँकांना एक सवलत दे दिली होती की तीस डिसेंबरपर्यंत तुम्ही तुमच्याकडे असलेल्या पाचशे आणि हजारच्या नो नोटा आमच्या रिझर्व्ह बँकेच्या ट्रेजरीमध्ये, करन्सी चेस्ट आम्ही त्याला म्हणतो, त्यामध्ये तुम्ही डिपॉझिट करा. आणि डिपॉझिट करायला गेलेले असताना या बँकांना सांगितलं गेलं की आमच्याकडं करन्सी चेस्टमध्ये जागा नाही, तुम्ही हे सर्व रक्कम तुमच्याकडंच ठेव ठेवा आणि ज्यावेळी रिझर्व्ह बँकेला वाटेल की जागा आहे त्यावेळी रिझर्व्ह बँक तुम तुमच्याकडं या रकमा परत मागून घेईल. आणि नंतर तीस डिसेंबरच्या नंतर मात्र केंद्र शासनाचं सर्क्युलर आलं की या बँका या नोटा तुम्हाला स्वीकारता येणार नाहीत. त्यामुळे या बँकांची अडचण झाली.
तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कोणत्या बँकेकडे किती जुन्या नोटा आहेत. तर आपण पाहतोय पुणे बँकेकडे बावीस पूर्णांक पंचवीस कोटी रुपयांच्या जुन्या नोटा आहेत, तर सांगली बँकेकडे चौदा कोटी बहात्तर लाखांच्या जुन्या नोटा आहेत. वर्धा बँकेकडे एकोणऐंशी लाखांच्या जुन्या नोटा आहेत. नागपूर बँकेकडे पाच कोटी तीन लाखांच्या जुन्या नोटा आहेत ज्या बाद झाल्यात. अहमदनगर बँकेकडे अकरा कोटी साठ लाखांच्या जुन्या नोटा असल्याची माहिती समोर येते. कोल्हापूर बँकेकडे पंचवीस पूर्णांक अठ्ठावीस कोटींच्या जुन्या नोटा आहेत. नाशिक बँकेकडे एकवीस कोटी बत्तीस लाख रुपयांच्या जुन्या नोटा आहेत.